राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. झणझणीत आणि सनसनीत खबर यासाठी बोलतोय किंवा एवढं एक्सायटेड ह्याच्यासाठी झालोय, मी नाही एक्सायटेड झालो, खबर एक्सायटेड आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय की शिवसेना उद्धव उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणखी एक मोठा धक्का बसण्याची गरज आहे. आणि आत्ता शिवसेनेचे कुठलाही कार्यकर्ता म्हणू शकत नाही की उद्धव ठाकरेंना धक्क्यातून काय फरक नाही पडत, कारण मित्रांनो विरोधी पक्षनेते असलेले अंबादास दानवे हे शिंदे गटामध्ये जाण्याची अतिशय म्हणजे दाट शक्यता आहे. शिंदे गटामध्ये जाऊन ते छत्रपती संभाजीनगरमधून खासदारकीचं निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली. आणि एक तो दोन दिवसामध्ये म्हणजे आज आचारसंहिता लागेल, सोमवारपर्यंत नक्की काहीतरी घडणार आहे. तर ते नक्की काय घडणार आहे ते आपण बघून घेऊया व्हिडिओमध्ये. तर अंबादास दानवे यांची पत्रकार परिषद घेतली झाली, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मी उद्धव ठाकरेंकडे Loksabha निवडणूक लढण्यास मी इच्छुक आहे असं खूप वेळा सांगितलं, परंतु पक्षाकडून मला फारसा प्रतिसाद मिळालेला नाही आहे, इंटरेस्टेड नाही आहे ते लोक की माझ्या गोष्टीवरती लक्ष देण्यासाठी. परंतु जर असं झालं तर मला पण माझा निर्णय घ्यावा लागेल. आणि खरोखर ही सगळीकडे बातमी चालू आहे की ते आता जाणार तर शिंदे गटामध्ये, कारण शिंदे गटामध्ये ते शिंदे गटातले खूप सारे मंत्री त्यांचे मित्र आहेत, शेवटी ते एकाच पक्षात काम केलेलं त्यांनी, तर मंत्री तर मित्र आहेतच आहेत, परंतु आपले हे eknath shinde देखील त्यांचे खूप खास जवळचे. आणि उद्धव ठाकरे यांना सोडल्यानंतर अंबादास दानवे यांचं दुसरं घर म्हणजे eknath shinde यांचा शिंदे गट आहे. तर शिंदे गटामध्ये गेलं तर उद्धव ठाकरे यांना नक्की किती मोठा फरक पडेल, कारण एक विरोधी पक्ष नेता आहे. आणि खूप आता काही लोक बोलतील बघा की उद्धव ठाकरे साहेबांना पण असं वाटेल की मला काय नाही फरक पडत, जाणारे जातील, गद्दार जातील, पण मला एकच सांगणं आहे, उद्धव साहेब जर तुम्ही असंच करत राहिले तर सगळेच निघून जातील. ह्याच्यापेक्षा बघा, मी राजकीय बोलत नाही, मला एका कुणाचंही वाईट नाही बोलायचं कोणाशी, का माझं कुठल्याही व्यक्तीबद्दल वाईट मत नाही आहे, मला फक्त चांगलं सांगायचं आहे. जर तुम्ही असंच करत राहिलात की हा गेला जाऊ दे तो गद्दार होता, तो गेला तो गद्दार होता, पण ते गद्दारच एक दिवस तुमच्यासोबत काम करत होते, तुमच्या ताटात खात होते, तुमच्या घरात खात होते, आणि तो जोपर्यंत तुमच्याकडे तोपर्यंत चांगला, मग तो दुसरीकडे गेला की गद्दार आहे, तो असं झालं तर झालं. ह्यापेक्षा मला असं वाटतं की तुम्ही स्वतःची म्हणजे विचार करायला हवा की आपल्यासोबत असं का घडतंय किंवा आपले सगळे लोक आपल्याला सोडून का निघून जातात. आज तरी त्या गोष्टीबद्दल विचार करायची फार वेळ झालेली आहे. आणि नक्की त्याच्यामध्ये लोक कोण कोण आहेत किंवा आपल्यापर्यंत लोक येऊ देत का नाही आहेत, किंवा आपल्याला भेटायला येणारे लोक 5-5 6-6 तास वाट बघतात आणि आपण त्याच्यानंतरही त्यांना भेट देत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं काय नक्की विचार विनिमय करायला हवा आता, कारण आता खूप वेळ निघून गेलेले आहे. कारण आता विरोधी पक्षनेत्यासारखा जर एखादा मोठा नेता eknath shinde साहेब गेल्यानंतर हळूहळू हळू छोटे छोटे गेलेत, म्हणजे बघा एक भिंत असते, एका भिंतीचा एक मोठा दगड पडल्यानंतर आजूबाजूचे तर लूज होणारच, तर त्याचं असं झालं. परंतु जर दुसऱ्याही भिंतीचं जर भिंत पडणार असेल किंवा भिंतीत पूर्ण भिंतच निघून जाणार असेल आणि तरी पण आपण म्हणाल की हा नाही हे घर एकदम शाबूत आहे, ह्या घराला एक भिंत निघून गेली तर काय फरक नाही पडत. तर मित्रांनो असं नसतंय, सगळ्या बाजूने जर घर खोकलं झालं तर मग त्या घराला घर पण नाही राहणार आणि घराला त्या अर्थ राहणार नाही असं मला म्हणायचं आहे. तर udhhav thakre साहेबांनी आता खरोखर स्वतःचा विचार करणे आणि आपल्या आजूबाजूला कोण आहे त्या सगळ्यांचा विचार करणं फार गरजेची गोष्ट आहे. कारण जर अंबादास दानवे अजून फायनल झालेलं नाही, पण शक्यता आहे की ते 1-2 दिवसामध्ये शिंदे गटामध्ये जातील. त्याच्या पाठीमागे रिझन हे की संजय शिरसाट जे शिंदे गटाचे आहेत त्यांनी पाठीमागच्या 1-2 दिवसामध्ये सांगितलेलं की येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये राजकीय भूकंप पाहायला मिळतील तुम्हाला. खूप सारे लोक शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील किंवा राष्ट्रवादी sharad pawar गटाचे असतील, त्यांच्यातले काय खूप सारे लोक आमच्यासोबत येतील, काही लोक भाजपसोबत जातील, काही लोक अजित पवार गटाकडे जातील. हे संजय शिरसाट यांनी 2-3 वेळा रिपीट रिपीट करून सांगितलं. याचा अर्थ हेच होतं का की अंबादास दानवे हेच शिवसेनेमधून बाहेर पडणार आणि शिंदे गटामध्ये जाणार होते किंवा अजून आणखी कोण नेते आहेत हेही बघणं फार इंटरेस्टेड आहे. पण जर अंबादास दानवे नाराज झालेले आहेत आणि मीडियावरती ते येऊन बेधडक बोलत आहेत की मला Loksabheची निवडणूक लढायची आहे, परंतु मला सरकारकडून किंवा आमच्या पक्षश्रेष्ठीकडून तसा फारसा प्रतिसाद मिळाला नाही, मी त्यांच्या कानावरती गोष्ट टाकलेली. जर असं पत्रकार परिषदेत येऊन जर सांगत असाल, नक्कीच हे एक असं काय बोलतो आपण त्याला, ब्लॅकमेलिंग म्हणू शकतो किंवा नाही का, असं आम्ही दाखवायचे की आम्ही नाराज आहे वगैरे म्हणून, जेणेकरून आपलं पक्षश्रेष्ठी आपला विचार करतील, ही एक गोष्ट असू शकते. परंतु जर ही खरोखर गोष्ट असेल ना, खरोखर अंबादास दानवे जर जाणार असतील तर मात्र ही शिवसेनेसाठी एक धोक्याची घंटा म्हणू शकता. किंवा ऐन निवडणुकीच्या वेळेला जर चांगले चांगले नेते जर सोडून गेले पक्ष, तर निवडणूक लढणार कोणाच्या भरोश्यावर आणि कोण लढणार, हा पण एक मोठा प्रश्न आहे ना. तर बघा, udhhav thakre साहेबांना माझं विनंती आहे, तुमच्या आजूबाजूच्या लोकांचा विचार करा आणि आपल्यासोबत असं काय घडतंय किंवा आपण आता एकदा दोनदा घडलं तर ठीक आहे, पण खूप साऱ्या घटना घडत चाललेत, तर त्याच्यासाठी विचार विनिमय करणं फार गरजेचं आहे. तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोकून द्या. आपल्या भावाचा चॅनल आहे, आपल्या समाजासाठी नेहमी उभा राहणार चॅनल आहे. जय शिवराय, जय मल्हार.